आहा से आहात. पण सज्जनो, त्यावेळेला आमच्या चंद्रशेखर महास्वामीजींनी सांगितलेली वाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी. त्यावेळेला सद्गुरूंनी, जगद्गुरूंनी सांगितलं की बाबा रे, याच्यामुळं पुढं स्किनचे, त्वचेचे कॅन्सर होतील. यांनी काय होईल पुढं? त्वचेचे कॅन्सर होतील. म्हणून तुम्हाला लावायची की नाही लावायची ती क्रीम आणि ती पावडर, तो तुमचा प्रश्न आहे. पण त्यापेक्षा अग्नीमधून निघालेलं भस्म जर लावलं तर त्या स्किनला थंडावा देणारं ते भस्म राहील महाराज. आणि निश्चित आहे असं हे असणारं विभूती जी आहे, तर बरेचसे लोक असणारे कथेद्वारे, कीर्तनाद्वारे त्याची अवहेलना करायला महाराज आज. पण विभूती ही जगाची विभूती, संताला सुद्धा विभूतीचं महा उपमा दिली. म्हणजे विभूतीचा महिमा आगाध आहे, आगाध. ब्रह्मांडामध्ये सर्वश्रेष्ठ असणारी विभूती. मी कालच सांगितलं, कोणतेच जर उपचार नसतील तुमच्याकडं, लिंगार्चन, स्थावरलिंग पूजन करायला, तर फक्त विभूती जरी असली तरी सर्व उपचार केल्याचं फळ त्या विभूतीमध्ये मिळेल. पण सगळे उपचार आहेत आणि विभूतीच नाही तर ती पूजा गौण आहे म्हणून सांगितलं महाराज. शिवमहापुराण सांगतंय,
विभूतीचा महिमा आगद पुराणी, विभूतीचा महिमा आगद पुराणी, आहे वाणी प्रसिद्ध हो प्रसिद्ध.
विभूतीचा महिमा अगाध पुराणी, विभूतीचा महिमा अगाध पुराणी, सांगतसे मुनी भक्त लागी. विभूतीचा महिमा,
विभूतीचा महिमा प्रसिद्ध पुराणी, विभूतीचा महिमा प्रसिद्ध पुराणी, विभूतीचा महिमा प्रसिद्ध पुराणी, प्रसिद्ध पुराणी.
विभूतीचा महिमा प्रसिद्ध पुराणी, महिमा प्रसिद्ध पुराणी, विभूतीचा महिमा
आहे
विभूतीचा महिमा अगाध पुराणी, विभूतीचा महिमा अगाध पुराणी, विभूतीचा महिमा अगाध पुराणी, विभूतीचा महिमा अगाध पुराणी, अगाध पुराणी. सांगितलं अगाध असणारा महिमा आहे महाराज. वेदांना सुद्धा त्याचा अंत कळला नाही, त्या विभूतीचा असणारा. आणि ही असणारी विभूती आम्ही काल शिवलिंगाला लावण्याचं सांगितलं. पुढेही बरंचसं काही सूक्ष्म तत्व आहेत पुन्हा विभूतीचे. अनुक्रमे सगळंच जर एकदा सांगायचं म्हणलं तर ते पचणार नाही. काल आम्ही कुंकू का लावायचं हे सांगितलं. बरेचसे लोक म्हणतात कुंकू लावल्यावर महादेवाचं डोकं दुखतंय. कोणाच्या स्वप्नात आलं हे मला माहित नाही बरं का बबन पाटील, आणि कोणाच्या स्वप्नात येऊन सांगितलं की महादेवाला कुंकू लावल्यावर डोकं दुखतंय म्हणून. कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशक लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंग. अरे लिंगाष्टकामध्ये चौथ्या नंबरचं चरणच त्यांनी दिलेलं आहे की कुंकुम चंदन लेपित लिंगम.
आणि कोणी सांगितलं की त्याचं डोकं दुखतंय, कोणाच्या स्वप्नात आलं की ह्या भ्रामक कल्पना मात्र मनात आणू नका. आणि ज्याने विष पचवलं त्याला कुंकू पचवायची काय विषाद आहे. आणि नेमकं कुंकू बनतं कशापासून हेही कळायला पाहिजे. कशापासून बनतं कुंकू सांगता येईल महिला मंडळ, मातृवर्ग सर्व? हळद आणि चिंचोका मिश्र करावा लागतो, त्यावेळेस कुंकू बनवल्या जातो. हळदीचं कुंकू म्हणतो आम्ही. आता ते कलर निघालाय, सगळं कलियुग आहे, धावतं युग आहे आणि दांभिक भक्ती आहे, दांभिक आचरण आहे सर्वांचं. वरवर दावायचं वेगळं आणि आतून वागायचं वेगळं. त्या ठिकाणी कुंकवाची जागा टिकलीनं घेतली. मग त्या ठिकाणी चौकटही सवासीन बनती, न्हाणीतली भिंतही सवासीन बनती, आरसा बी सवासीन बनतो. कलियुगाचं वर्तमान आहे. सांगायचं तात्पर्य आहे की हळदीपासून बन जे काही कुंकू बनतं त्यामध्ये चिंचोका टाकलं जातं, त्यावेळेस कुंकू बनतं. आणि म्हणून कुंकू जे काही आहे तर हे शिवाला समर्पित जर केलं, रजनी चूर्ण समायुक्तम रक्तवर्ण सुशोभनम सौमंगलम करम शुद्धम कुंकुम ते अर्पयाम्यहम्. सांगितलं की बल, तेज, कांती, सौभाग्य, ऐश्वर्य वाढवण्याचं काम कुंकू करतं. चला पुढे. त्यानंतर माझ्या शिवलिंगाला हळदी लावल्या जाते महाराज. हळदी लावावं की नाही? महादेवाला हळद लागली का नाही? हळद तर लागली ना. हरिद्रा स्वर्णवर्णाभ्यम सर्व सौभाग्यदायिनी ग्रहण परमं दिव्यम अर्पयामी तव नग. सांगितलं की हरिद्रा जी आहे ही रक्ताचं अभिसरण करण्याचं काम करते. निर्जंतुक असणारी हळद आहे. एखाद्याला जखम झाली त्याच्यावर हळद टाका, त्यात पूर रक्त होणार नाही आणि जखम लवकरच बरी होईल. त्याच्यामुळं तेज वाढतं माणसाचं, हळदीमुळं रक्त शुद्ध होतं. आणि एवढंच नव्हे, ऐश्वर्य प्राप्त होतं. ऐश्वर्य हळदीमुळं. एखाद्याच्या घरात जर खरोखरच जर अडचण असेल, जो कर्जबाजारी झालेला असेल, त्यांनी विजयादशमीच्या दिवशी एक पानाचा विडा, एक सुपारी आणि एक एक हळकुंड, फक्त एक हळकुंड आणि शिवपिंडीवर ठेवा आणि त्याचा प्रभाव बघा. किंवा गुरुवारच्या दिवशी असणार हळदी किंवा हळकुंड शिवाला समर्पित करा. जो सावकार आहे तुम्हाला त्रास देणार नाही आणि तुमच्या घरची संपत्ती वाढत चालेल हे निश्चित आहे महाराज. भामटेगिरी आपल्याजवळ कधीच नसते. हरिद्रा सुवर्णवर्णाभ्याम सुवर्णवर्णाभ्याम, वर्ण कसा करतो? सुवर्णासारखा तेजस्वी लकाकी आमच्या चेहऱ्यावर येऊन जाते आणि म्हणून उटण्यामध्ये हळद टाकल्या जाते. सर्वांगीण असणार शरीराची वृद्धी करणं, शरीराला तेज बनवणं हे हळदीचं काम आहे महाराज. हळद ऐश्वर प्रदान आहे आणि म्हणून हळदी लावल्या जाते. त्यानंतर पुढे अक्षतान धवलान दिव्यान स्थिरतंडल मिश्रितान अर्पयामी महाभक्त्या प्रसिद्ध परमेश्वर. किंवा अक्षतास्ते सुरश्रेष्ठा कुंकुमाक्ता सुशोभिता मया निवेदिता भक्त्या ग्रहणं परमेश्वर. तांदूळ व्हायचे, तांदूळ. तांदूळ म्हणजे चंद्र आहे, ध्यानात ठेवा. तांदूळ म्हणजे चंद्र आहे आणि चंद्र म्हणजे मन आहे. चंद्र म्हणजे शरीरातलं अंतर्गत मन आहे. जर त्या ठिकाणी आम्ही तांदूळ समर्पित केले, कसे करायचे तांदूळ? कन्या असलेले करायचे का? हा, आपल्या घरी खायला शंभर रुपये किलोचे आणि देवाला व्हायला राशनचे तुकडा झालेले आणि पुन्हा मी भक्ती करायलो नाही महाराज. कारण का अखंड असणार शंकराला शिवाला व्हायला जातं. म्हणून आमच्या तांदूळामध्ये तुकडा नसावा, अखंड तांदूळ असावे. ते तुम्ही राशनचे आणा की भारी आणा, पण ते अखंड असावे. जर अखंड तांदूळ वाहिले तर काय होतं? निरवैर श्वापदे हो. आमच्याबद्दल जर कोणी कुटील कारस्थान करीत असेल किंवा आपल्याबद्दल जर वैर करीत असेल, उघड किंवा आतून, तर तो वैरी असणारा संपतो. विरोध करणारे मावळतात हे निश्चित आहे बरं का. आणि आपल्याबद्दल हे पर्यावरण परिशुद्ध होतं. वाखाणणी लोक करतात, मान सन्मान देतात, विरोध न करता. हे तांदूळाचं वैशिष्ट्य आहे महाराज. आणि तेच जर तांदूळाच्या पिठाचं शिवलिंग केलं आईला दुसऱ्या एका आईला कुबेर नावाचा बंधू झाला एक एक मुलगा, आणि तिसऱ्या आईला अहिरावण आणि महिरावण हे दोन जे पाताळात गेलेले होते ते झाले होते. त्या कैकसीनं दररोज असणार शिवलिंगाची पूजा करायची, शिवलिंग घरी बनवायचा आणि ते पिठाचा शिवलिंग बनवायचा. मुद्दाम थोडं बाजूला जाऊन सांगायला तुम्हाला मी. त्यावेळेस आमचा रावण तिथे गेला आणि सांगितलं, आई हे काय करतेस ग, असं वेड्यासारखं काय करायला लागलीस? तिने सांगितलं, बाळा हे वेड पण नाहीये, हे शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाची मी पूजा करायले, आणि मग पिठाचं असतं का? हिनं सांगितलं, याच्यातलं फार मोठं मर्म आहे पिठाच्या शिवलिंगाचं. सज्जन हो, आठ धान्य मुख्य मानल्या जातात, आठ धान्य. आणि त्या आठ धान्यामध्ये एक एक धान्य मी तुम्हाला सांगेल. ज्यांना स्वराज्य प्राप्ती पाहिजे असेल, ज्यांना राजकारणात यश पाहिजे असेल, ज्यांना अधिकार सत्ता पाहिजे असेल, अशा लोकांनी गव्हाच्या पिठाचं शिवलिंग करावं म्हणून सांगितलं, ते रविवारच्या दिवशी. आणि रविवारच्या दिवशी त्याचं पूजन करून सोमवारी त्याचं विसर्जन करावं. ज्यांना सत्ता, अधिकार, पदवी, नोकरी, राजकारणात यश, मान, सन्मान, अनुक्रमे एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकशे एक रविवार करा आणि अनुभव पहा. दुसरी गोष्ट, तांदूळाचं जे शिवलिंग आहे तर हे तांदूळाचं शिवलिंग आमच्या शरीरामध्ये थंडावा देतं. चंद्र, चंद्रपासून अमृत मिळतं, चंद्र थंड आहे आणि आमच्या घरातला कलह निश्चित कमी होतो. लक्षात घ्या, आमच्या घरातला कलह निश्चित कमी होतो. आमच्या घरामध्ये, आमच्या कुळामध्ये जन्माला येणारी संतती सद्गुणी जन्माला येते. तांदूळाच्या पिठाचं शिवलिंग बनवलं तर. आणि त्याच पद्धतीनं लक्ष्मी वाढत चालते महाराज घरातली तांदूळामुळं. तीन, ज्याच्या घरामध्ये अत्यंत कलह आहे अशा लोकांनी, आता उदाहरणार्थ पूर्व ही आहे, आग्नेय कोपऱ्यात जर तुम्ही पाणी ठेवलं तर निश्चिततेनं घरामध्ये भांडण तंटे होतात, हा वास्तुशास्त्राचा भाग. किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये पाणी किंवा देवघर पाहिजे, तिथं जर अग्नी पेटवला तर घरामध्ये निश्चिततेनं भांडण तंटे होतात, लगेच आडचा कांड्यावर येतात असं म्हणलं जातं मराठीत त्याला. मग असं जर प्रकार जर घरामध्ये राहत असेल आमच्या, किंवा एखाद्या बाधिक पीडा असतील आणि त्यामुळे जर घरामध्ये किरकिऱ्या भनभन्या होत असतील तर मंगळवारच्या दिवशी मसुराच्या डाळीचं शिवलिंग बनवा म्हणून सांगितलं, किंवा पिठाचं शिवलिंग बनवा. ज्या योगे एक पहिला मुद्दा, घरातले कलह निश्चिततेनं कमी होतात. मात्र त्या दिवशी त्याचं पूजन करून बुधवारच्या दिवशी त्याचं विसर्जन करा. आणि तुम्हाला जर खरोखर अनुभव घ्यायचे असतील तर जो भरपूर कर्जबाजारी झालेला आहे, सावकाराच्या तावडीत सापडलेला आहे आणि सगळं मन बुद्धिहीन झालेला आहे, जसं की त्याला काही सुधरत नाही त्या कर्जामुळं, असा जर कोणी असेल तर त्यांनी अनुभव घेऊन पहा या गोष्टीचा महाराज, निश्चिततेनं, कारण का ती माझी अनुभूती आहे हे सांगायला मी तुम्हाला. मसुराची डाळ असणारी मंगळवारच्या दिवशी एकतर गणपतीला वाहा किंवा माझ्या शिवलिंग पिंडीवर ठेवा. अनुक्रमे पाच सात दोन जर तुम्ही मंगळवार केले तर तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. मी काही तुम्हाला सांगून इथं भामटेगिरी करून पळून चाललेलो नाही, पुन्हा पुन्हा तुमच्या गावाला येतोय. मी त्याचे अनुभव घेतलेत मी आणि माझ्या यजमानांना घ्यायला लावले, ज्यांचे ट्रॅक्टर ओढून नेणार होते त्यांचे ट्रॅक्टर बचविले नांदेड जिल्ह्यामध्ये आमच्या पाहुण्याचे. सांगायचं तात्पर्य की ऋण जे आहे, कर्ज जे आहे, तर हे कर्ज कमी करण्याचं काम किंवा कर्ज फेडण्याचं काम किंवा तगादा कमी करण्याचं काम सावकाराकडून आमची मसुराची डाळ करते. मसुराचं शिवलिंग बनवलं तर त्या ठिकाणी एकतर घरातले कलह बंद होतात. त्याच दिवशी मसुराचं शिवलिंग जर एखाद्या सुवासिनीनं बनवलं, ज्या सुवासिनीला घरचा भरपूर सासरवास आहे, ती सा, तिला सा म्हणजे आरामशीर श्वास घेणं आणि सू करू देत नाही, एवढा त्रास असणे, सा सू.
शब्द महाराज ते मराठीतले बरं का, वळणारे. अशा माऊलीनं, त्या माझ्या बहिणीनं किंवा तिचं पतीसोबत पटत नसेल, एकमेकामध्ये द्वंद्व होत असेल तर त्यांनी अनुभव घेऊन पहा. मंगळवारच्या दिवशी मसुराचं शिवलिंग बनवा किंवा मंगळवारच्या दिवशी मसुराची डाळ आमच्या शिवलिंग पिंडीवर ठेवा आणि लाल फुल वाहा त्याला. तुमच्या दोघांमधलं असणारं मांगल्य जागृत होईल आणि कलहाचं वातावरण निश्चिततेनं दूर होईल महाराज. नंबर चार, ज्यांच्या घरामध्ये माइंड इफेक्ट जास्त होतो, ज्यांच्या घरामध्ये बुद्धिभ्रंश ज्याला म्हणतो, डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टर म्हणतो ह्याचं जसं जसं वय वाय वाढन तस तसं याची बुद्धी विकसित होईल, म्हणजे अल्पबुद्धी एक. दुसरं, जास्त हुशार असल्यामुळं डोक्याला फॅट बसणं आणि चक्रम बनणं दोन, आणि तिसरं विपरीत बुद्धीनं वागणं, विपर्यास बुद्धीचा होणं. आणि हे जर होत असेल घरामध्ये, बावचाळल्यासारखं जर तो करत असेल, वेडा जर बनलेला असेल, एखादा मुलगा असेल, स्त्री असेल, पुरुष असेल घरामध्ये, तर अशा वेळेला बुधवारच्या दिवशी असणार हिरव्या टपर असलेले, टक्कर असलेले मूग, हिरवे नुसतं पालिशचे मूग, मुगाची डाळ नाही तर टक्कर असलेली, त्याला साल्ट असलेली मुगाची डाळ, त्याचं पिष्ट करा आणि त्याचं शिवलिंग बनवा. किंवा माझ्या भगवान शिवाच्या पिंडीवर सत्तावीस बुधवार किंवा निश्चिततेनं त्रेचाळीस बुधवार ठेवा कंटिन्यू मध्ये. ध्यानात ठेवा, एक तर सत्तावीस बुधवार असावेत किंवा त्रेचाळीस बुधवार त्या शिवलिंगाला ठेवा. त्या ठिकाणचं असणारी अल्पबुद्धी, विपरीत बुद्धी किंवा बुद्धी.